नमस्कार, मितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, एका चौदा वर्षाच्या पोट्यानं या बंद्या भारतात धमाल करून टाकली आहे. एक चौदा वर्षाचं पोट्ट I P एलमध्ये येते आणि पस्तीस बॉलमध्ये शंभर रन काढून जाते. बंद्या भारतात नाही तर भारताच्या बाहेर international cricket, I C C आणि पुऱ्या जगात ह्या पोट्यानं माहोल करून माहोल करून टाकला. चौदा वर्षाचं पोट्ट जगातली फास्टेस्ट सेंचुरी कशी मारू शकते, जी क्रिस गेलच्या नावावर आहे. त्याच्यानंतर एका पोराचा नंबर लागते आणि तो बिहार या राज्यातून आला आहे, ज्या राज्यामध्ये फारशा सोयीसुविधा नाही, अशा राज्यातून एक पोरगं चौदा वर्षाचं येते आणि या बंद्या भारताच्या I P एलमध्ये धमाका माजून जाते. पोट्ट उतरल्याबरोबर पहिल्याच बॉलले छक्का पन्नावते. अशा बॉलरवर पन्नावते का ज्या बॉलरले इंटरनॅशनल क्रिकेटचा प्रचंड दांडगा अनुभव आहे. वयानं दुप्पट असणारे प्लेयर, ए त्याले बॉल टाकणारे वयानं दुप्पट असणारे प्लेयर, त्याच्या आयुष्य जेवढ्या वर्षाचं आहे त्याच्यापेक्षा जास्त वर्षाची कारकीर्द आहे त्या बॉलरची. आणि इंटरनॅशनल क्रिकेट दोनशे दोनशे इंटरनॅशनल क्रिकेट मॅचेस खेळलेचा अनुभव असणारे प्लेयरवर ह्या पट्टा रपारप छकडे पन्नावून राहिला होता. तुफान हाणामारी केली, पुरं ग्राउंड गाजून टाकलं आणि ते ग्राउंड बंद जग पाहत होतं का एकमेव पोट्टा आलं ना कचाकच सिक्स मारून राहिलं. सिक्स पंच्याऐंशी मीटर, पंच्याण्णव मीटर, शंभर मीटर असे पन्नाव पन्नाव सिक्स मारले या पोट्ट्यानं. असा कोण आहे का जो अफलातून खेळून राहिला या भारतामध्ये? सचिन तेंडुलकर, त्याच्यानंतर वीरेंद्र सेहवाग, मग विराट कोहली, ठीक आहे, असे नावाजलेले प्लेयर होऊन गेले. पण या I P एलनं सुद्धा भारताच्या क्रिकेट टीमले हिरे दिले. ठीक आहे, आता मले I P L पाहायला भेटत नाही, पण बरेचसे लोक I P L पाहतात. I P एलच्या मागचं काय सत्य मी नंतर सांगेन, पण आजचा व्हिडिओ स्पेशली या पठ्ठ्यावर आहे. याचं नाव आहे वैभव सूर्यवंशी. पठ्ठा चौदा वर्षाचा. चौदा वर्षात आपल्या इकडले पोट्टे कंचे खेळत राहते आणि चौदा वर्षी पोट्ट राहते आठव्या वर्गात, सोळा वर्षी जाते दहाव्या वर्गात. आठव्या वर्गातलं पोट्ट बापाले करोडपतीच करून टाकलं. या पोट्ट्याचा गुण पाहून राहुल गा ठीक आहे राहुल द्रविडनं या पठ्ठ्याले राजस्थान रॉयल्ससाठी विकत घेतलं. पण याचा प्रवास लय खतरनाक आहे या पोट्ट्याचा. तुम्हाला सांगून राहिलो, लोकायले दिव्याचा प्रकाश दिसते, दिव्याखालचा अंधार दिसत नाही. एका मॅचने याचं आयुष्य बदलून टाकलं. आजच आजच ठीक आहे, शाहरुख खाननं स्टेटमेंट केलं का मी याले दोन करोड, पाच करोड, दहा करोडमध्ये घेणार नाही, मी याले कमीत कमी पंधरा ते वीस करोडमध्ये पुढच्या वर्षी माया टीमसाठी घेईन. मग आता या प्लेयरसाठी पुढच्या वर्षी जेवढ्या टीमा घेणारे लोक आहे याच्या रांगा लागन आणि याच्यावर बोली लागन. होऊ शकते भविष्यात ह्या प्लेयर भारतातला I P L मधला सर्वात महागडा खेळाडू असते, ते सोडा पुढच्याच वर्षी असू शकते. पण ठीक आहे, याच्या आई वडिलांना का मेहनत केली हे तुम्हाला कदाचित माहीत नसेल. याच्या वडिलांना नोकरी सोडली, नोकरी सोडली, त्याच्यानंतर ह्या ज्या गावात राहत होता सेरामपूर, तिथून पटनाले क्रिकेट अकॅडमी होती, तिथं जासाठी पंच्याऐंशी किलोमीटरचं अंतर त्याच्या वयाच्या मानानं नवव्या दहाव्या वर्षी जाणं शक्य नाही. त्याने पटण्याची ठीक आहे क्रिकेट अकॅडमी लावून द्यायची होती, तिथं जाणं शक्य नाही, म्हणून मग वावर विकून कार घेतली. बापाची नोकरी गेली, कार गेली, तरी बाप पोराच्या डोळ्यातलं भविष्य पूर्ण करासाठी झटत होता. माय अहोरात्र झटत होती. आणि तुम्हाला सांगतो, अख्ख्या एका मॅचमध्ये त्याची जे एक इनिंग होती त्या इनिंगनं त्याचं आयुष्य बदलून टाकलं. आता त्याच्याकडं नावाजलेल्या पेप्सिको, कोका कोला, ठीक आहे, बॅटची, टायरच्या कंपन्या, दुनियाभराच्या कंपन्या येईन मामच्या कंपनीचे ब्रँड अँबॅसिडर बना. आता लाईन लागन. ठीक आहे भाऊ, हे एक लक्षात ठेवा, हर कुत्ते के दिन आते हैं, वेट अँड वॉच, मेहनत करत राहा. ठीक आहे, तुम्हाला काय सांगून राहिलो, प्रत्येकाचे दिवस येते, वेट अँड वॉच करायचं, मेहनत करत राहायची. त्याची मेहनत चालू होती. ठीक आहे, त्याले व्ही ठीक आहे त्याले व्ही व्ही लक्ष्मणनं उचलला. ठीक आहे, त्यानं त्याचं सिलेक्शन झालं होतं विजय हजारे ट्रॉफीसाठी बिहारकडून, पण पठ्ठ्याचं वय कमी होतं म्हणून त्याले खेळवताच आलं नाही, कारण तो खेळत होता तुफान तुफान बॉलरचे बॉल, पण मात्र त्याची एक खासियत होती का तो वयानं लहान असल्यामुळे याले ठीक आहे क्रिकेटमध्ये घ्यायचं का नाही घ्यायचं खेळाले, कमी जास्त झालं तर रिस्क कोण घेईन, म्हणून त्याले वय कमी असल्यामुळे खेळवत नव्हते. पण ठीक आहे, हा जो पट्टा आहे याचा जन्म सत्तावीस मार्च दोन हजार अकराला झाला. याच वर्षी भारतानं टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकला होता. अठ्ठावीस वर्षानंतर भारतानं पहिल्यांदा वर्ल्ड कप जिंकला दोन हजार अकराले, आणि त्याच वर्षी ठीक आहे ह्या बापूसाहेब पैदा झाला. ठीक आहे, तुम्ही विचार करा, ज्या वर्षी वर्ल्ड कप जिंकते आणि दोन तीन I P L झाले होते भारतात, तीन चार I P L झाल्याच्या नंतर ठीक आहे तवा बम क्रेज होतं I P एलचं आणि टी ट्वेंटी मॅचचं. आणि I P L आल्यामुळे खेड्यापाड्यातल्या, जसं प्रो कबड्डी आलं तर खेड्यापाड्यात कबड्डी हा खूप मोठा गेम चालते, आणि प्रो कबड्डीमुळे खेड्यापाड्यातल्या पोट्याले जसं ठीक आहे मंच भेटायला लागला, टी व्हीवर दिसायला लागले, तसं I P एलमध्ये सुद्धा पोट्टे चमकायला लागले. ज्या पोट्याले भारतामध्ये रणजी ठीक आहे रणजी ट्रॉफी ठीक आहे त्याच्यानंतर विजय हजारे ट्रॉफी इथं खेळासाठी त्याचं स्वप्न होतं, इंटरनॅशनल तर दूरच राहिलं. आता पोट्टे डायरेक्ट टीव्हीवर दिसून राहिले I P एलच्या माध्यमातून. चांगली गोष्ट आहे, I P एलनं अनेक भारताले चांगले प्लेयर दिले.
कदाचित या I P एलमधून चांगली भारतीय पोट्याची प्रॅक्टिस होते आणि आपण वर्ल्ड कपमध्ये आणि इतर याच्यात चांगला परफॉर्म करून राहिलो. सध्या बी सी सी आयचं प्रचंड उत्पादन आहे, ठीक आहे, खूप मोठं उत्पादन आहे. त्याचे वडील संजीव सूर्यवंशी, ठीक आहे, हे पण या पठ्ठ्यानं टार्गेट होतं दोनशे दहाचं, ओपनर उतरला आणि पहिल्याच बॉलले छकडा पडणावला. याची खासियत आहे का ह्या, ठीक आहे, जो बॉल छक्क्यासाठी आला त्याले छक्का मारल्याशिवाय ठेवत नाही, अशी त्याची खासियत आहे असं लोक सांग सांगते. राजस्थान रॉयलनं त्याला विकत घेतला आणि गुजरात विरुद्धची मॅच होती, अफलातून खेळला. याच्यानंतरही I P एलमध्ये तो असाच तुफान खेळ अशी आपण आशा करू. पण मात्र त्याची जे बॅटिंग होती ते एवढी, ठीक आहे, एवढी लाजवाब होती का आतापर्यंतचे म्याय अनेक मॅचेस पाहिल्या, पण तो कोणाच्या बापाले त्या दिवशी ऐकायला तयार नव्हता. त्याचा कॉन्फिडन्स लेवल वयाच्या चौदाव्या वर्षाच्या मानानं प्रचंड जास्त होता. आणि तुम्ही विचार करा, ज्याचे चौदा चौदा वर्षाचे बॉलिंगचे अनुभव आहे अशा बॉलरवर तो छकडे पडणावून राहिला होता त्या मॅचमध्ये. तर असे प्लेयर पुन्हा पुन्हा घडणार नाही. पण त्याच्यात, ठीक आहे, त्याच्यात एक चांगला खेळाडू निवडण्याचं काम, ठीक आहे, कोण केलं तर व्ही व्ही लक्ष्मणनं केलं. आणि ए भाऊ दोन हजार, ठीक आहे, ए लक्ष द्या, विजय हजारे ट्रॉफी त्याचं सिलेक्शन झालं होतं अंडर सिक्स्टीन मध्ये, पण त्याचं वय तेव्हा दहाच वर्ष होतं. मग त्याच्यानंतर, ठीक आहे, तरी तो कोणाच्या बापाला ऐके नाही. त्यानं त्यानं ठीक आहे, बिहारच्या लोकल टुर्नामेंटमध्ये बेचाळीस बॉलमध्ये एक, ठीक आहे, एकाहत्तर रन मारले. मग त्या पट्ट्यानं रणजीमध्ये रणजी ट्रॉफीमध्ये सिलेक्शन झालं. तर त्याच्या अगोदर बी ठीक आहे, त्याच्या अगोदर बिहारमध्ये रणधीर वर्मा टुर्नामेंट झालं, तिथं ए तिथं तीनशे बत्तीस रन मारले या पठ्ठ्यानं. आता मुले सांगा, तीनशे बत्तीस, तीन शतकाचा रेकॉर्ड सुद्धा याच्या नावानं आहे. आणि त्याला एक मस्त मंच भेटला I P L. पण ठीक आहे, ए भारत ऑस्ट्रेलियाची एक ट्रायल मॅच होती, तर त्याले त्या ट्रायल मॅचमध्ये, ठीक आहे, ट्रायल प्लेअर म्हणून घेतलं. तर पठ्ठ्यानं अठ्ठावन्न बॉलमध्ये ऑस्ट्रेलियाच्या विरोधात शंभर रन पण लावले. बासष्ट बॉलमध्ये एकशे चार रन मारले होते त्यानं, एकशे चार का एकशे आठ. असा अफलातून प्लेअर. त्याचं ते सगळं पाहून त्याले राजस्थान रॉयल्सनं राहुल द्रविडनं विकत घेतलं आणि त्याले तिथंच शिकासाठी पाठवलं का तू इथं जा. राहुल द्रविडनं त्याच्यावर मेहनत घेतली आणि त्याच्यानंतर धमाका त्यानं माजून टाकला. आता तुम्हाला सांगतो, सुरुवातीला दोन तीन मॅच तो उतरला, पण पाहिजे तसा परफॉर्मन्स नाही दिला. पण तो थोडासा कुठंतरी घाई करत होता म्हणून कोचनं त्याला समजून सांगितलं. पण जाताना त्यानं सांगितलं, सर ठीक आहे, मी मारून येईन, बॉल जर पन्नावाले आले तर मी सुस्ती करणार नाही. शेवटी त्यानं धमाका केला आणि पस्तीस बॉलमध्ये शंभर रन काढले. क्रिस गेलचा रेकॉर्डच्या अगदी एका बॉलनं त्याचा रेकॉर्ड हुकला नाही, तर एक बॉल अगोदर छकडा मारला असता तर त्याचाही रेकॉर्ड मोडून टाकला असता. ठीक आहे, आता आपण या प्लेयरले काही लोक म्हणते का त्याचं वय त्यानं लपवलं गिपवलं, वयही लपवलं असन तर दोन वर्षांनी लपवलं असन, पण वयाच्या सोळाव्या वर्षी किंवा वयाच्या चौदाव्या वर्षी I P एलमध्ये जाणं, आपले पोट्टे कंचे खेळत राहते, मोबाईलमध्ये काड्या करत राहते, नाही तर आपले पोट्टे आठव्या वर्गात, ठीक आहे, आठव्या वर्गात घरी अभ्यास करत बसते. पण हे पोट्टं एकच गोष्टीवर लक्ष केंद्रित करून होतं. ठीक आहे, पावसाळा असो, उन्हाळा असो का हिवाळा असो, त्याच्या डोक्यात एकच भूत होतं, क्रिकेट क्रिकेट क्रिकेट. ठीक आहे, आणि त्या क्रिकेटमध्ये त्यानं अफलातून यश मिळवलं. एका मॅचमध्ये तो सगळ्या जगाचं लक्ष त्यानं वेधून घेतलं आणि पुढचं भविष्य त्याचं उज्ज्वल राहील. त्यानं I P एलमध्ये धमाका केला. कदाचित पुढच्या वेळेस तो I P एलचा सर्वाधिक, ठीक आहे, महागडा खेळाडू असू शकते आणि या देशाच्या इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये सुद्धा तो खेळू शकते. कारण आता एक शतक केल्यानं होणार नाही, त्याचं हे वर्क सस्टेनेबल असावं. निरंतर त्यानं असे शतक केले तर सध्या जगात, ठीक आहे, त्याचं जे नाव एक दोन दिवसासाठी चर्चेत राहावं असं मला वाटत नाही. त्याच्यानंतरही त्याचं नाव पुन्हा पुन्हा चर्चेत यावं आणि त्या प्लेयरनं भारतासाठी प्रतिनिधित्व करावं असं मला वाटते. एक चांगला प्लेयर इंडियन क्रिकेट टीमले भेटू शकते आणि भविष्यात भारतासाठी तो खेळू शकते, अशी सदिच्छा मी त्याच्यासाठी व्यक्त करतो. आणि त्याच्या आईवडिलांनी जे मेहनत घेतली त्याच्यासाठी, ठीक आहे, तर असे मायबाप फार कमी भेटतात का जे पूर्ण आपल्या पोराच्या स्वप्नासाठी स्वतःला झोकून देतात. म्हणून इंतजार करने वाले को सिर्फ उतना ही मिलता है जितना कोशिश करने वाले छोड़ देते हैं. ठीक आहे, त्याच्या वडिलांनी इंतजार केला नाही, आपल्या पोराच्या डोळ्यात स्वप्न पाहिले एक क्रिकेटर बनण्याचे, त्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही, तर म्हणून पोराचं स्वप्न पूर्ण करायचं. आणि एक पोरगा चांगला प्लेअर आहे हे तिच्या पटना, ठीक आहे, क्रिकेट असोसिएशनने ओळखलं आणि त्याला चान्स दिला आणि पठ्ठा आता कुठच्या कुठं चालला गेला. पण असेच अनेक पोरं, ठीक आहे, अनेक पोरं त्याच्या परिस्थितीमुळे किंवा त्याले काही, ठीक आहे, योग्य मार्ग भेटत नाही म्हणून हे तिथंच दबल्या जातात. नाही तर भारतात हिऱ्याले कमी नाही, असे अनेक हिरे दबलेले आहे. ते पुन्हा अशाच I P एलमधून किंवा अनेक ठिकाणून बाहेर येईन आणि त्याले पैलू पाडण्याचं काम, ठीक आहे, व्ही व्ही लक्ष्मणसारखे लोक आणि त्याच्यानंतर राहुल द्रविडसारखे लोक काम करण, ठीक आहे, अशी इच्छा मी व्यक्त करतो. आणि तुमच्याही गल्लीबोळ्यात असे असन तर त्याला सपोर्ट करा. भारतात क्रिकेटच हा खेळ मोठा नाही व्हाव तर फुटबॉल, हॉकी जो भारताचा राष्ट्रीय खेळ आहे त्याच्यात आपण पुढं गेलो पाहिजे असं मला वाटते. आपल्या पोराले हॉकीसारख्या खेळात न्या, ठीक आहे, तलवारबाजी, ठीक आहे, त्याच्यानंतर जुडो, कराटे असे अनेक खेळ आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नेमबाजी, तिरंदाजी अशा खेळात आपले पोरं गेले पाहिजे. भारतातल्या पोट्यानं ऑलिम्पिकसारख्या खेळामध्ये मेडल आणलं पाहिजे. भारतातल्या पोट्यानं हॉकीमध्ये आपण, ठीक आहे, ऑलिम्पिकचे तीन मेडल आपल्या नावानं, चार का पाच बहुतेक वर्ल्ड कप आहे. जेव्हा मेजर ध्यानचंद होते तेव्हापासून आपण एक हॉकीचं मेडल नाही आणून शकून राहिलो. ठीक आहे. एक वर्ल्ड कप हॉकीचा जिंकून नाही आणून शकून राहिलो. आपण सेमीफायनलपर्यंत नाही पोचत. ही आपली लाजीरवाणी परिस्थिती होती आणि एक वेळ होता का आपण लगातार वर्ल्ड कप आणली आहे. तर आपल्या पोरायनं तिकडेही लक्ष द्यावं एवढी सदिच्छा व्यक्त करतो. एकाच खेळानं आपलं पोट भरणार नाही. एकशे चाळीस कोटी जनसंख्या आहे आणि एकशे चाळीस कोटी लोकांमध्ये, ठीक आहे, आपल्याले चमकाचं आहे. हे साधं काम नाही आहे. आणि याच्यातून तुम्ही मोठं व्हा आणि जितना बडा संघर्ष होगा उतनी शानदार जीत होंगी. लढा, ठीक आहे, कष्ट करा आणि पुढं जा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.